कातरणी येथील वीर जवान ऋषिकेश कदम अनंतात विलीन, शासकीय इतमामात अंत्यविधी केला जाणार. येवला तालुक्यातील कातरणी येथील प्रगतिशील शेतकरी विजय काशीनाथ कदम यांचा मुलगा ऋषिकेश विजय कदम याचे शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी सायंकाळी अहमदनगर येथे कर्तव्यावर असताना अपघात झाल्याने दुःखद निधन झाले असून कातरणी गावासह संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांचा अंत्यविधी शासकीय इतमामात केला जाणार असल्याची माहिती संबंधित सूत्राकडून दिली आहे. येवला तालुक्यातील येवला कातरणी येथील ऋषिकेश कदम हे भारतीय सैन्य दलात कार्यरत होते. सध्या ते अहमदनगर येथे बेस्ट कॅम्पमध्ये आपली सेवा देत होते. दिनांक 21 जून 2024 रोजी शुक्रवारी रात्री 10 वाजता अहमदनगर येथे अपघाती निधन झाले. ही बातमी कातरणी गावासह परिसरात वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात 2 वर्षाचा एक मुलगा भाऊ विकास विजय कदम आर्मी लेह लद्दाख उत्तराखंड येथे कार्यरत ड्युटी बजावत आहेत. आईवडील, आजी आजोबा असा त्यांचा मोठा परिवार येवला तालुक्यातील कातरणी येथे 55 आर्म रेजिमेंटचे वीर जवान अहमदनगर येथे कार्यरत असताना त्यांना वीरमरण आले. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अशा प्रकारचे बॅनर लावले जात असून त्यांच्या अंत्यविधीसाठी जय्यत तयारी सुरू असल्याचे दिसून येत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.